तुटायची नाय, सुटेल का रे हात दोस्तीचा ना.
जे जे हवे तुम्हाला ते ते मिळू दे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तुम्ही करावी. पाहता वळूनी मागे शुभेच्छा आमची स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे. आयुष्यात तुमच्या सर्व काही मनासारखं घडू दे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खानापूर तालुका प्रहारचे अध्यक्ष, जिल्हा समन्वयक, अपंग संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र वाहिद बागवान साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक खानापूर तालुका बहुजन समता पार्टीचे तालुका अध्यक्ष, बहुजन नेते माननीय संतराम नाना मंडले व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तुटायची नाय ही दोस्ती, तुटायची नाय.